मुलांना संस्कारक्षम घडवण्यासाठी बापू महाराज तळाशीकर ट्रस्ट कडून भव्य दिव्य बाल शिबिराचे आयोजन. सद्गुरू बापू महाराज तळाशीकर स्मारक आश्रम निढोरी या ठिकाणी व्यक्तिमत्व विकास व संस्कार शिबिर अत्यंत उत्साहात पार पडले. गेली तीन वर्ष सलग हे शिबिर सुरू असून यामध्ये देशाचे उज्ज्वल भविष्य असणारी उद्याची पिढी संस्कारक्षम बनावी या उद्देशाने या शिबिराचे आयोजन विनायक आश्रम निढोरी या ठिकाणी करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन गुरुवार एक मे रोजी निढोरी गावच्या सरपंच सौ शुभांगी सुतार यांच्या हस्ते करण्यात आले. शिबिरामध्ये एकूण पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये पाचवी ते आठवी पर्यंतच्या मुला मुलींचा समावेश होता. या शिबिरामध्ये मुलांना योगासने, संस्कृत व्याकरण, गीता संहिता, ज्ञानेश्वरी व तुकाराम गाथा पाठ, संगीत शिक्षण, व्यक्तिमत्व विकासासाठी तज्ज्ञांचे मार्गदर्शन, हरिपाठ पाऊले, वाचन प्रेरणा, संस्कार कथा व योग्य आहार विहार व स्वमत विचार प्रगटीकरण हे सर्व नित्य नियमाने शिकवले गेले. या शिबिरामध्ये मुलांना विशेष मार्गदर्शन केले जाते, ज्यामध्ये कथाकथन श्री सुधीर जाधव सातारा, कायद्याची तोंड ओळख पूजा भरकट, तर आपले आरोग्य यावर M D doctor Amarsingh Desai sir यांनी मार्गदर्शन केले. या शिबिराचे संयोजन बापू महाराज तळाशीकर ट्रस्ट यांच्या मार्फत केले जाते. शिबिराचा समारोप शुक्रवारी झाला. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून पंचायत समिती शाहूवाडीचे गट शिक्षणाधिकारी डॉक्टर विश्वास सुतार यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले. आपल्या मुलांनी शिकून फक्त परदेशात जाऊन नोकरी करावी असं नाही, तर आपल्या मुलांना चांगला माणूस व्हावं असेच त्यांच्यावर संस्कार करा, असे प्रतिपादन यावेळी त्यांनी केले. यावेळी कार्यक्रमामध्ये वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक श्री हबप उद्धव जांभळे महाराज, सरपंच शुभांगी सुतार, सुजाता सुतार, रामचंद्र जांभळे, अक्काताई जांभळे, अप्पासो शेटके, डॉक्टर जे के पाटील, शिवाजी कोळी, बाळासाहेब जोंधळे, नामदेव दाभोळे, अप्पासो शेटके, राजेंद्र खेबुडे, आनंदा थोरवत व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाहू न्यूजसाठी कार्यकारी संपादिका निलोप्रभा धनाजी जाधव. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.